अवधूत चिंतन श्री gurudevdatta Swami Samarth Maharaj की जय. मंडळी नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग आता दिव्य अशा अनुभवाला सुरुवात करू. एकदा कोरोपूरमध्ये एक माता पुत्र जननिंदेला कंटाळून आपलं जीवन संपवण्यासाठी गंगेच्या किनारी जातात. गंगेच्या किनारी त्यांना श्रीपाद प्रभू भेटतात आणि प्रभू ते आत्महत्येची परवानगी मागतात. पण दयादन प्रभू त्यांच्यावरती कृपा करतात आणि त्या मातापुत्रांचं जीवन अगदी बदलून जातं. अगदी काहीच असाच अनुभव आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. डोक्यावरती कर्जाचा अमाप डोंगर, कोणाचीही साथ नाही, स्वामी सेवा श्रीपाद सेवा करूनही काहीच लाभ नाही. आणि मग निर्णय होतो मग जीवन यात्रा संपवण्याचा, आणि तोही श्रीपाद प्रभूंच्या कोरपपूर क्षेत्री जाऊन. पण जेव्हा कोरपपूर क्षेत्रीचं आगमन होतं तेव्हा श्रीपाद प्रभू अशा काही लीला करतात की जीवनामध्ये इतका आमूलाग्र बदल घडतो आणि दिव्यत्वाची प्रचिती येते. चला तर मग हा दिव्य असा अनुभव आपण श्रवण करूयात त्यांच्या शब्दामध्ये. नमस्कार, मी एक तुमच्यासारखा स्वामी भक्त आहे. श्रींच्या इच्छेने करोपूरमधला मला आलेला एक अनुभव मी तुम्हाला सांगत आहे. मी एका पुण्यातील प्रतिष्ठित कंपनीत कामाला होतो. काही चुकीच्या निर्णयांमुळे माझ्यावरती भयानक कर्ज झालं. अर्थात कुठल्याही चुकीच्या मार्गाने वरती मी पैसे उडवले नाहीत, पण पगार कमी आणि खर्च जास्त. एकानं भागवायला दुसऱ्याकडून घ्यायचं आणि दुसऱ्याचं भागवायला तिसऱ्याकडून घ्यायचं, अशा या कारणांमुळे मी अनेक सावकार करून बसलो. कर्ज फिटायचं तर नावच घेत नव्हतं. खूपच भयानक अवस्था झाली. कोणी मार्गदर्शन करणारे नव्हते किंवा कोणी पाठीराखे नव्हते. नाही म्हणायला स्वामींची साथ होती, पण तेही रुसल्यासारखे झाले होते आता, किंवा माझ्या या चिंतेपायी सेवेमध्ये कमी पडत होतो मी. पण मार्ग निघत नव्हता. घरी दोन मुलं, पत्नी. तरी मला श्रीपाद श्रीवल्लभांची पोथी वाचायला आली आणि स्वामींच्या इच्छेने मी ती खरेदी केली. घरी पारायण सुरू केलं. हेतू हा होता की श्रीपाद माझ्या हाकेला धावून येतील, पण कशाचे काय, काहीच फरक नाही. शेवटी मी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला आणि ती पण करोपूरला जाऊन करायची, तेही मी ठरवले. आधी कधी करोपूरला मी गेलो नव्हतो. माहिती काढत काढत प्रचंड प्रयासाने तिथे पोचलो. मी कुठला पोचलो, खरं तर त्यांनीच मला बोलवलं होतं म्हणून मी गेलो. पण तेव्हा मला हे कळलेच नव्हते की सर्व ही त्यांचीच लीला आहे. तिथे गेल्यावर गुरुजींना भेटून मी 3 दिवसाचे पारायण करायचे आहे, सोय होईल का असे मी त्यांना विचारलं. त्यांनी होकार दिला. दुसऱ्या दिवशी संकल्प करून पारायणाला श्रींच्या साक्षीने सुरुवात झाली. 2 दिवस चिंतेमध्ये पारायण झालं. पारायण संपलं की घरची आठवण यायची. बायको, मुलं नजरेसमोर यायची. कारण मी आता त्यांना भेटणार नव्हतो. तिसऱ्या दिवशी पारायणाची समाप्ती होणार होती. प्रसादाला माझ्यापाशी काही नव्हते. चिमूटभर साखर घेऊन तीच अर्पण करून भरल्या डोळ्यांनी पारायणाला सुरुवात केली आणि बघता बघता माझ्या आजूबाजूला भिंतीला सगळीकडे लाल मुंग्यांनी परिसर भरून गेला. इतकं की साखर ठेवायला सुद्धा जागा नव्हती. त्या इतक्या प्रचंड वेगाने येत होत्या आणि पळत होत्या की मी खूप घाबरलो. फक्त माझ्या अंगावर यातील एकही मुंगी आली नाही. मला वाटले की मी रडत पारायण करतोय हे श्रीपादांना पटले नसावे किंवा माझी सेवाच त्यांना आवडली नसावी. काय करावे तेच सुचेना. दुपारचे 2 वाजले. गुरुजी पण तेव्हा माझ्या जवळ नव्हते. मी तर फार घाबरलो. इतकामध्ये एक लहान मुलगा जो 12-13 वर्षाचा असेल तो माझ्यापाशी आला आणि मला म्हणाला, पारायण करतोयस ना, मग रडतो का? घाबरतोयस का? का चिंता करतो? पारायण संपले की कुठेही न जाता सरळ घरी जायचेस. लक्षात आले ना तुझ्या? खरं तर मी विचार करत होतो की हा इतका गोरापान मुलगा इथे कसा काय आणि याबरोबर दुसरं कोणी का नाही? पुन्हा मला जोराचा आवाज दिला, म्हणाला, समजले ना, घरीच जायचेस. मी हो म्हणालो खरा, पण माझी इच्छा नव्हती घरी जायची, कारण घरी जायला पैसेच नव्हते माझ्यापाशी. तर मी घरी जाईनच कसा? तो मुलगा निघून गेला आणि त्या मुंग्या पण लगेच गेल्या. एकही मुंगी मला दिसेना. मी तर मात्र चपापलोच. त्यावेळी तो मुलगा कोण होता हे ओळखण्यामध्ये मी कमी पडलो. तितकी अक्कल मला मुळीच नव्हती. पारायण संपले. नमस्कार करून केलेली सेवा त्यांच्या चरणी अर्पण करून मी उठलो. पुढे काय हा मोठा प्रश्न आ करून माझ्या पुढे उभा होता. घरी जावं तर सावकार आणि न जावं तर इथे आत्महत्या न करण्याचा आदेश आला होता. बर, घरी जाऊन तरी कसं? बाहेर येऊन पायरीवर बसून राहिलो. इतक्यामध्ये 3 भक्त मंदिराकडे येताना दिसले. ते मराठीत बोलत होते. यावरून ते महाराष्ट्रामधील होते हे मला समजलं. त्यांनी मला हिंदीमध्ये विचारलं, मंदिर आता उघडं आहे का? आत दर्शनाला जाऊ शकतो का? आत दर्शनाला जाता येईल का? ते मराठी होते म्हणून मी त्यांना मराठीतच उत्तर दिले. मग ते आत गेले, दर्शन घेऊन बाहेर आले आणि मला म्हणाले की तुम्ही मराठी कसे बोलता, इथलेच आहात काय? मी म्हणालो, नाही, मी पुण्याचा आहे, इथे आलो होतो पारायण करण्यासाठी. त्यांना आनंद झाला. ते म्हणाले, अरे वा, आम्हीही पुण्याचेच. तुम्ही कधी जाणार पुण्याला? येताय का आमच्याबरोबर पुण्याला? आमच्याकडे कार आहे आणि आम्ही तिघेच आहोत. मी म्हणालो, मी आलो असतो पण माझ्याकडे खर्चायला पैसे नाहीत. मग तर ते मलाच ओरडले आणि जबरदस्तीने मला घेऊन आले. येताना खाणेपिणे सगळे त्यांनीच केले. पण पुण्यामध्ये येईपर्यंत पुण्यामध्ये कुठे राहतात ते त्यांनी अजिबात मला सांगितलेच नाही.
मी घरी आलो, परिवाराला बघून खूप रडलो आणि घरी आल्यानंतर मग मला श्रीपादांनी केलेली ती सर्व लीला लक्षात आली की तो मुलगा नव्हताच मुळी, ते होते श्रीपाद. पण मी त्यांना ओळखूच शकलो नाही आणि त्यांनी मला आत्महत्येपासून वाचवलंच नाही तर दत्तरूपाने घरी सुद्धा घेऊन आले. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि त्यांच्या कृपेने सर्व काही माझं इथून पुढे सगळं व्यवस्थित चालू आहे. श्री gurudevdatta. आणि मंडळी, याचबरोबर हा दिव्य चमत्कारिक आणि तितकाच भक्तीसाठी प्रवृत्त करणारा हा अनुभव इथे समाप्त होत आहे. मंडळी, एकदा का आपण मनोभावे श्री गुरूंची प्रार्थना केली, सर्व काही त्यांच्यावर सोडून दिलं तर निश्चितच कोणत्याही कठीण समस्येमधून ते आपल्याला अलगद बाहेर काढतात. याची ती प्रचिती देणारा दिव्य असा अनुभव आहे. आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना, परिवारामध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. हा अनुभव तुम्ही सगळ्यांना सांगा आणि चॅनेल जाता जाता अवश्य सबस्क्राईब करून जा. श्री स्वामी समर्थ, श्री gurudevdatta. धन्यवाद.